तर नमस्कार मंडळी, कशा आहात तुम्ही सगळे? I hope तुम्ही सगळेजण खूप मजेत असणार. तर स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या एका नवीन अशा व्हिडिओत. तर मित्रांनो, ज्या व्हिडिओची तुम्हाला खूप दिवसांनी म्हणजे खूप दिवस झाले तुम्हाला ज्या व्हिडिओची आतुरता होती, जो व्हिडिओ तुम्हाला बघायचा होता तोच व्हिडिओ आज आपला आलेला आहे. म्हणजेच आपल्या शार्पिनचा व्हिडिओ मी कसा बनवला, काय बनवला ते सर्व तुम्हाला स्टेप बाय स्टेप समजणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण बघा आणि आवडल्यास थोडं लाईक वगैरे करता आलं तर करा. तर चला व्हिडिओला सुरुवात करू.
तर मित्रांनो, सर्वप्रथम तुम्हाला आणि ही दहावाली बॅटरी भेटते बघा, आपल्या जनरल स्टोअर्सवर भेटून जाईल तुम्हाला. ही बॅटरी घ्यायची आहे. त्यानंतर या बॅटरीमधला तुम्हाला आधी काच काढायचा आहे, नंतर पूर्णपणे बॅटरीला खोलून घ्यायची आहे. आणि मित्रांनो, यामध्ये जो लाईट आहे बॅटरीचा लाईट आणि त्यामध्ये स्टीलची पट्टी येतात बघा छोटी, ही वाली बा, ही वाली पट्टी साईडला काढून द्यायची, कारण ही आपल्या खूप कामात येणार आहे. तर मित्रांनो, एल ई डी आणि ती पट्टी तुम्हाला बाजू काढून घ्यायची आहे. आणि याच्यामधले जे शेल आहे मित्रांनो, ते आपल्या काहीच कामाचे नाही, तर ते काढून बॅटरीला पुन्हा तसेच पूर्णपणे हे करायचे जशी तशी. आणि नंतर त्याच्यामध्ये आपल्याला ग्लू टाकायचा आहे, म्हणजे फेविक्विकने त्याला पूर्णपणे चिपकवून घ्यायची आहे. तर I hope तुम्ही ते चिपकवली असेल. तर पुढची प्रोसेस करूयात आपण. नंतर मित्रांनो, हिला इथून कट करायची, जे बटन आहे ना बटनाच्या पुढून थोडा कट करायची आहे. बघा मी कट केली आहे. आणि याला दोन आहे ना आपल्या पेनामधली खांदी असते ना, त्याचे दोन मी तुकडे लावले बाजूला, आणि मागे आपला एल ई डी लाईट जो आपल्या बॅटरीमध्ये निघालेला आहे तो याला साईडला ठेवून नंतर घेऊ आपण मार्कर. मार्करचं छोटं तुकडं कापून घ्यायचं आहे. आणि मित्रांनो, या तुकड्याचा वरती जो आहे ना हा पत्रा आहे ना मित्रांनो, हा पत्र्याचा छोटं तुकडं कापून घ्यायचा आहे. आणि हा पत्रा मी माझ्या स्प्रे जो कलर वापरतो मी बँडच्या गाड्यांना कलर देण्यासाठी त्याचा घेतला आहे. आणि छोटं तुकडे मित्रांनो, हे तुकडं तुम्हाला घ्यायचं आहे आणि ते आपल्या स्केच मतलब मार्करच्या याला ना वरतून असं त्याला आकार द्यायचा आहे मार्करच्या पेनाच्या याच्या इतका, म्हणजे ते आपल्याला त्याच्यावर तशी लेअर बनवायची, त्यामुळे तुम्हाला त्याला आकार द्यायचा. नंतर त्याला सोल्डरिंग करून घ्यायची वायर मध्यमभागी, बघा मी केलं आहे अशा प्रकारे. आणि त्याचे ते बाजूचे तोंड आहे ना त्याला पण थोडं थोडं सोल्डरिंग केलं आहे, म्हणजे कसं तुम्हाला ते समजेल पुढे. त्यानंतर ना मित्रांनो, आपल्याला एक काम करायचं आहे, आपलं हे जे आहे ना याला आपल्याला होल पाडून घ्यायचे दोन, आणि ते आपण सोल्डरच्या मार्फत पाडून घेऊ. आणि ते मी पाडले तर बघा दोन होल पाडून झाले की नंतर हे जे आपण तयार केलं आहे हे त्यामध्ये टाकायचं आहे. आणि बघा हे अशा प्रकारे टाकलं तुम्ही की नंतर इथं मी ते बोललो तुम्हाला टोकांवर सोल्डरिंग केलं आहे, त्या सोल्डरिंगला परत सोल्डरिंग करून जोडून घ्यायचं आहे दोन्ही टोक.
आणि ते जोडून झाले की मित्रांनो दुसऱ्या साईडला पण तसंच करायचं आहे. आणि मित्रांनो ते झाल्यावर तुम्ही बघू शकताय अशा प्रकारे ते दिसतं आणि त्याला वरून थोडं पॉलिश पेपरने घासून घ्यायचं. तर मित्रांनो एवढं सगळं झालं. नंतर तुम्हाला जे बॅटरीमध्ये पट्ट्या निघाल्या त्याला मी एका पाईप, आपला पाईप असतो वावरातला पी व्ही सी पाईप, त्याचा थोडं तुकडे घेतलं आणि त्याच्यामध्ये अडकवलं आणि त्याला वायरी सोल्डर केलं आहे. तर तुम्हाला तशा प्रकारे ते करून घ्यायचं आहे. त्यानंतर एक आणि मित्रांनो तुम्हाला हे बघा अशी मोटर घ्यायची, आपली डीसी मोटर. ही मोटर आपल्याला गावांमध्ये तर सध्या उपलब्ध होणार नाही, तुम्हाला शहरातून घ्यावी लागेल, नाही तर ऑनलाईन पण तुम्ही मागवू शकता. तर मित्रांनो आपण जे स्केच मार्करच्या पॅनल ते आवरण केलं आहे त्याला तसं या याच्यामध्ये फसवून घ्यायचं आहे मोटरमध्ये. आणि एवढं झालं की लगेच आपल्याला एक फॉर्म शीट असतं बघा, रेडियमच्या दुकानावर तुम्हाला भेटून जाईल. त्या फॉर्म शीटची अशी कॅबिनेट तयार करायची आणि त्याला दोन्ही बाजूने छिद्र पाडून घ्यायचं आणि खालच्या बाजूने पण छिद्र पाडून घ्यायचं जसं मी पाडलंय. तर मित्रांनो एवढं सगळं करून झालं की तुम्हाला हे याच्यावर चिपकवायचं आहे. आता कसं चिपकावतं ते बघा, आता कसं चिपकायचं ते बघा, मी कसं चिपकवलं आहे ते हे बघा मित्रांनो, मी असं चिपकवलं आहे त्याला. आणि नंतर तुम्हाला ह्या दोन्ही वायरी ज्या निघाल्या त्या आपल्या एल ई डीला सोल्डरिंग करून घ्यायचं आहे, ज्याने की आपला जो सप्लाय तो एल ई डीला मिळेल. आणि मित्रांनो एवढं सगळं झालं की आपण ती जी पी व्ही सी पाईपची आपण पट्टी तयार केली ना ती तिथं मोटरला लावायची. त्याच्या आधी तुम्हाला हा एल ई डी याच्यामध्ये फिट करून घ्यायचा आहे. हे फिट करून झालं की मित्रांनो आपली जी एल ई डी ते तिथं एल ई डी म्हणतो मी, ती पट्टी आपण तयार केलेली आहे बघा, ती पट्टी आपल्याला इथे मोटरच्या बाजूला चिपकवायची. हे बघा अशा प्रकारे ही जी पट्टी आपली हिला ना आपल्याला मोटरच्या बाजूला चिपकवायची. तर मी कसं चिपकवतो ते बघा. तर अशा प्रकारे आपल्याला ती पट्टी चिपकवून घ्यायची मित्रांनो, हे बघा. आणि ही जी वायर ती लाईटाची आणि ही वायर जी मोटरची आहे, त्यामुळे मित्रांनो ह्या वायरला आपण लाईटाची वायर ती याच्यामार्फत जी आहे ना तो सप्लाय त्या पट्ट्यांमार्फत लाईटापर्यंत पोहोचतोय. म्हणजे जेणे की मोटार फिरली पण तुमची तर तुमची जी वायर आहे ते आपल्या तुम्ही म्हणत असताना ती वायर जमा होते, तर ती जमा होणार नाही, कारण तो सप्लाय आपल्या त्या पट्ट्यांमार्फत लाईटापर्यंत पोहोचतोय. तर मित्रांनो आपण याला आता टेस्टिंग करून बघूया. तर हे पहा मित्रांनो, तुम्ही म्हणले होते ना की वायर फिरतात, याच्यासोबत वायरा फिरत नाही आहे. तर तुम्ही पाहू शकता या प्रकारे आपला sharpy जो आहे तो तयार झालेला आहे. त्यानंतर हे बँडला लावले कसं दिसतं ते बघा. आता याचा फ्लॅश बघा बीचवर कसा पडतोय. आणि मित्रांनो हे बघा आपल्या रॉकस्टार बँडला आपण ते लावलेलं आहे, किती भारी वाटतं एकदम. तर I hope मित्रांनो तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ अजून संपला तर नाही, तुम्ही बँडचा व्हिडिओ एन्जॉय करा. तर मी भेटेल तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये. आणि माझी दर्शक पण तुम्हाला माहिती इन्फॉर्मेटिव्ह वाटली असेल तर प्लीज कमेंट करून नक्की सांगा. आणि चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत हा व्हिडिओ एन्जॉय करा.